पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण राजकीय हालचाल. विठ्ठल साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी घेतला माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा आशीर्वाद. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर आणि तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. आज विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या भेटीला जाऊन त्यांचा आशीर्वाद घेतला. या भेटीला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झाले आहे, कारण सध्या नगरपालिकेच्या निवडणुकीत विविध गट आणि नेत्यांमध्ये नव्या समीकरणांची चर्चा सुरू आहे. भालके आणि मोहिते पाटील यांच्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आले असून येत्या निवडणुकीत कोणत्या नव्या आघाड्या तयार होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विठ्ठल साखर कारखान्याच्या माध्यमातून भालके यांनी तालुक्यात मजबूत संघटनात्मक पायाभूत रचना केली आहे, तर मोहिते पाटील हे राज्यातील ज्येष्ठ आणि प्रभावशाली नेत्यांपैकी एक मानले जातात. त्यामुळे या दोघांच्या भेटीला केवळ औपचारिकतेचा नव्हे, तर संभाव्य राजकीय रणनीतीचा भाग मानले जात आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख, प्रणिताताई भालके आदी उपस्थित होते.